नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण शब्द पाहणार आहोत. मग तुमचा आजचा जो शब्द आहे तो आहे मोठा, मराठीतला मोठा. मग ह्याच्या रिलेटेडच आज आपण शब्द पाहणार आहोत मराठीमध्ये आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात. आता दुसरा आहे सूचना तुम तुमच्या सगळ्यांसाठी. माझं ग्रामरचं चॅनल आहे, त्याचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो आणि ह्या चॅनलवर फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी कन्सेप्ट क्लिअर करत असतो. पहा, आता तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी काय शब्दार्थांची गरज असते, तर मग शब्दार्थ हे कुठले असले पाहिजे, तुमच्या अवतीभोवतीचे. जसे की पहा, आता मोठा, आता मोठा ह्या शब्दाच्या रिलेटेड बघा, खूप मोठा, फार मोठा, नंतर मोठ्या आकाराचा, मोठ्या संख्येने, मोठा भागात, मोठा भाग म्हणजे किंवा एखाद्या गोष्टीचा मोठा भाग, मोठ्या प्रमाणात, प्रमाणावर, राईट. मग त्याला इंग्रजीमध्ये तुम्ही काय म्हणणार, राईट. मग तेच आपण शब्द आज पाहणार आहोत. बघा, वहीमध्ये तुम्ही शब्द लिहून घ्या मोठा, आणि त्यासाठी पहा आपण काय काय लिहिणार आहोत किंवा काय शब्द वापरणार आहोत. पहा, फक्त मोठासाठी आहे बिग, नंतर आहे लार्ज, नंतर आहे कॅपिटल. बघा, कॅपिटलचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे राजधानी, सॉरी तीन अर्थ, एक म्हणजे राजधानी, नंतर दुसरा आहे कॅपिटल पनिशमेंट म्हणजे काय, शिक्षेची, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा. तिसरं कॅपिटल म्हणजे काय असतं की तुम्ही एखादा बिझनेस जेव्हा चालू करता मग त्यासाठी कॅपिटल काय आहे, त्यासाठी पण तुम्ही तिथं वापरू शकता त्या अर्थाने. आणि चौथं म्हणजे काय, कॅपिटल लेटर्स म्हणजे इंग्रजीमध्ये काय, मोठी अक्षर, तेव्हा काय तुम्ही कॅपिटल हा शब्द तिथं वापरू शकता. बघा, त्याच्यानंतर आहे हाय, नंतर काय आहे हाय. हाय म्हणजे काय, मोठं म्हणजे काय, जसं की एखादं पद असेल. नंतर आवाजाबद्दल जर वापरायचं असेल तर लाऊड. नंतर कपड्याबद्दल, खूप मोठं कापड आहे मग त्यासाठी काय, आउट साईज, काय आउट साईज. नंतर मोठा भाऊ, फक्त मोठा भाऊ हा, ज्याला म्हणणार आपण एल्डर ब्रदर. आणि सगळ्यात मोठा भाऊ म्हणलं तर काय, एल्डेस्ट ब्रदर. <coughs> आता एल्डर सिस्टर म्हणलं तर काय? मोठी बहीण. एल्डर सिस्टर म्हणजे काय? सर्वात मोठी बहीण. आलं लक्षात? नंतर आहे फार, खूप मोठा. फार मोठा किंवा खूप मोठा, त्यासाठी काय वापरणार तुम्ही? ह्यूज. नंतर आहे त्यालाच ट्रिमेंडियस, म्हणजेच काय? फार मोठा किंवा खूप मोठा. त्यासाठी अजून तुम्ही इनॉर्मस, स्पेलिंग घ्या E N O M U S, resounding म्हणजेच फार मोठा. त्याच्यानंतर आहे मोठ्या आकाराचा, जम्बो. त्यानंतर आहे मोठ्या संख्येने. काय? मोठ्या संख्येने. तुम्ही असं म्हणू शकता ना, ते खूप मोठ्या संख्येने आले, म्हणजे इन ग्रेट नंबर्स. त्यानंतर आहे तुमचा मोठा भाग किंवा एखाद्या गोष्टीचा मोठा भाग, त्याला काय वापरणार तुम्ही? The bulk of. काय? The bulk of, the mass of, the majority of, है की नाही? म्हणजे मोठा भाग एखाद्या गोष्टीचा, त्यावेळेस काय वापरणार तुम्ही? हे तीन शब्द, the bulk of, the mass of आणि the majority of. शब्द लिहून घ्या आणि मराठीत पण लिहून घ्या. शब्द पाठ करा, दररोज वापरा, तर हे शब्द पाठ होतील, नाहीतर पाठ होणार नाहीत आणि तुम्हाला इंग्रजीत बोलता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला शब्दार्थ हे पाठ असणं गरजेचे आहे. आता पहा, त्याच्यानंतरचा शब्द आहे तुमचा काय? मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणावर, ह्युजली किंवा ट्रिमेंडियसली, लार्जली म्हणजे मोठ्या प्रमाणात. नंतर आहे वाईडली, नंतर आहे on a large scale, on a large scale. त्यानंतरचं पहा, मोठ्या प्रमाणावरील, जे आपण म्हणतो ना की यांनी खूप मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन केलंय, म्हणजे त्याला मास प्रोडक्शन म्हणू शकता किंवा एक्सटेन्सिव्ह, एक्सटेन्सिव्ह किंवा मास प्रोडक्शन.
D R D. त्यानंतर आहे काय? मोठ्या मनाचा म्हणजेच ब्रॉड माइंडेड. मोठ्याने, मोठ्याने म्हणजे लाऊडली. नंतर आहे at the top, at the top of one's voice. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता ना की आमच्या इथं सोसायटीमध्ये जे फेरीवाले ते खूप मोठ्या आवाजाने ओरडतात, म्हणजे मोठ्याने, मोठ्याने ओरडतात म्हणजे at the top of voice. पहा, हे शब्द लिहून घ्या आणि पाठ करा. ओके, बघा त्याच्यानंतरचा शब्द आहे मोठेपणा किंवा मोठेपण. त्यासाठी तुम्ही काय म्हणू शकणार? ग्रेटनेस किंवा डिग्निटी. काय? ग्रेटनेस किंवा डिग्निटी म्हणजेच मोठेपण किंवा मोठेपणा. हे लिहून घ्या शब्द. जर तुम्ही दररोज वाचन करत असाल तर हे शब्द तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला वाचताना भेटत असतील. मग त्यांचा अर्थ हा असा होतो. बघा, मोठे करणे म्हणजे एखादं म्हणजे मुलांना किंवा जनावरांना मोठे करणं म्हणजेच काय? To bring up. नंतर आहे टू रेज. लिहून घ्या कंसामध्ये, मुलांना किंवा जनावरांना मोठं करणं. नंतर आहे घर इत्यादी किंवा मोठं करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं? एक्सटेंड टू, किंवा घर तुम्हाला वाढवायचं असेल किंवा जागा वाढवायची असेल तर त्याला तुम्ही एक्सटेंड म्हणू शकता. त्याच्यानंतर आहे आकारणे. तुम्हाला काय एखादी गोष्ट मोठी करायची असेल तर मग काय? To enlarge. त्यानंतर आहे पहा मोठे होणे. आपण म्हणतो ना की हा खूप मोठा झाला म्हणजेच वयात येणे, टू ग्रो अप. वयात येणे म्हणलं तर काय म्हणजे वयाने, वयात येणे म्हणजेच वयाने, त्याला तुम्ही काय म्हणू शकणार? To reach adulthood, double O या. त्यानंतर आहे मोठमोठे होत जाणे, मोठमोठे होत जाणे, to grow bigger and bigger, to grow bigger and बिगर. पहा, हे मोठं ह्या शब्दाच्या रिलेटेड आपण मराठीतले शब्द पाहिले आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे सगळं पाहिलेलं आहे. बघा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. हा, इथपर्यंत पाहत आला असेल तर चॅनलला ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.